रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं Baliraja यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टीसाठी बत्तीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं जे पॅकेज जाहीर केलं होतं त्या पॅकेजचे पैसे हळूहळू शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली. त्याच्याचमधलं एक महत्त्वाचं आणि मह असा पॅकेज होतं ते म्हणजे रब्बीसाठी निविष्ट अनुदान हेक्टरी दहा हजार रुपये. तर हे अनुदान सोमवारपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे नेमकं अनुदान कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे? तर हेक्टरी दहा हजार का दहा हजारच्या कमी हे अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. त्याविषयी एक सविस्तर असं अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करावा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्याचा सुद्धा शेतकरी बांधवांनी नक्की प्रयत्न करावा. या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करण्याचा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, यावेळेस जर बघितलं तर आपण राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तर अतिवृष्टीसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून बत्तीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं जे पॅकेज जाहीर केलं होतं त्या पॅकेजमध्ये शेतकरी बांधवांना पहिल्यांदा साडेआठ हजार रुपये हेक्टरीप्रमाणे कोरडवाहू शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले. पण ज्या शेतकरी बांधवांचं बागायती क्षेत्र होतं त्या शेतकरी बांधवांना अद्यापही एकही रुपयाचं अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं नाही. फक्त आणि फक्त कोरडवाहू शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये साडेआठ हजार रुपये मागच्या महिन्यामध्ये दिवाळीपूर्वी अनुदान जमा झालं. आता त्यानंतर जर बघितलं तर शेतकरी बांधवांनो, मागच्या दोन ते तीन दिवसापासून रब्बीसाठी निविष्ट अनुदान हेक्टरी तीन हा हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून रब्बीसाठी अनुदान दिलं होतं दहा हजार रुपये. ते सुद्धा अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेक्टरी दहा हजार रुपयाप्रमाणे जमा होत आहे. आता हे सुद्धा अनुदान ज्या शेतकरी बांधवांनी आपलं बागायती क्षेत्र टाकलं होतं, आपला पीक पेरा देताळी आपल्या तलाठ्याला माहिती देता वेळेस ज्या शेतकरी बांधवांनी बागायती क्षेत्र टाकलं होतं त्या शेतकरी बांधवांना अद्याप या रब्बीच्या निविष्ट अनुदानाचा हे सुद्धा एकही रुपया आलेला नाही. ते साडेआठ हजार सुद्धा आले नाहीत आणि हे दहा दहा हजार सुद्धा आलेले नाही. म्हणजे हेक्टरी साडेआठ हजार हजार जे होते ते फक्त आणि फक्त कोरडवाहू जिरायती बाग जिरायती शे म्हणजे कोरडवाहू शेतकरी बांधवांसाठी, सोयाबीन कापूस घेणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी कोरडवाहू शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झाले. आता राहिलेले फक्त शेतकरी बांधव बागायतीवाली, त्यांचं अदुप अद्याप अनुदान वाटप सुद्धा सुरू झालेलं नाही आणि ते फडणवीस साहेबाला माहीत देतील न देतील त्यांच्या माध्यमातून निधी मंजूर केलेला आहे, पण हे कधी येईल ते अद्यापही त्यांच्या माध्यमातून काही माहिती सांगण्यात आली नाही. पण हे बत्तीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाच्या पॅकेजमध्ये जे पैसे दिले होते, पहिल्यांदा साडेआठ हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेक्टरी साडेआठ हजार रुपयाप्रमाणे दिवाळीपूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झाले. आता हे रब्बीसाठी निविष्ठा अनुदान हेक्टरी दहा हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. आता शेतकरी बांधव म्हणत असेल आमच्या खात्यामध्ये पाच पाच हजार आले, सहा हजार आले, पाच हजार दोनशे, पाच हजार चारशे, सहा हजार सातशे, सात हजार सातशे, आठ हजार चारशे हेक्टरी पैसे कमी आले. जेवढं क्षेत्र कोरडवाहू आपलं टाकलेलं होतं तेवढे पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होत आहेत. उर्वरित क्षेत्र जे आहे ते आपलं वगळलेलं असेल किंवा जर बागायती जर टाकलं असेल तर बागायतीचे पैसे आपल्याला येतील. तर शेतकरी बांधवांनो, सध्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेक्टरी दहा हजार रुपयाप्रमाणे रब्बीसाठी निविष्ट अनुदान जमा होत आहे. राज्यातील सर्वच्या सर्व जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रब्बीच्या दहा हजार रुपयाच्या निविष्ट अनुदानाचे पैसे मागच्या दोन दिवसापासून सुरू झालेत आणि पंधरा नोव्हेंबरपर्यंत राज्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सर्व पैसे जमा होतील अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे फक्त पैसे कोरडवाहू शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. बागायती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अद्यापही एकही रुपया जमा झाला नाहीत. ते पैसे जानेवारी महिन्यामध्ये बागायत शेत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतील किंवा डिसेंबर महिन्यामध्ये जमा होऊ शकतील. तर शेतकरी बांधवांनो, जेवढं आपलं क्षेत्र टाकलं होतं तेवढे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेक्टरी दहा हजार रुपयाप्रमाणे जमा होत आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं राज्य सरकारच्या माध्यमातून जे अतिवृष्टीसाठी बत्तीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलं होतं, त्या पॅकेजमधले पैसे राज्य सरकार थोड्या थोड्या टप्प्याटप्प्याने वाटप करीत आहे. त्याविषयी एक सविस्तर असं अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला, तुम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्याविषयी त्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचं मनपूर्वक धन्यवाद. चला तर शेतकरी बांधवांनो, थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.